हा चला, ओमकार कुठे राहिला? सर नमस्कार. ते आपले बांधिलके फॅमिलीमधले ओमकार घाणेकर. नमस्कार सर. चला भेटू आता आपण रात्री. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनलमध्ये, Athang Pravasi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आठ तारीख, तर उद्या ride चा प्लॅनिंग आहे. मुं Mumbaitokokan असा प्रवास आहे. मी चाललो गणपतीसाठी, लेट झालं आहे, काही होते गाडीचं काम पण बाकी होतं, त्यामुळे लेट चाललो आहे. तर विक्रम पण आहे, विक्रम आपल्याला पनवेलवरतून जॉईन करेल. सो बघू, तुम्हाला व्हिडिओ येतीलच, बघाल तुम्हीसुद्धा. तर मी आता सध्या आहे ठाण्याला. आमचा छोटासा तो श्रीमान दादाचा जसा बूट कॅम्प आहे तसा आमचा <laughs> छोटासा ओमकारचा रूम आहे. इथे आमचा गोब्या, होय हाय गोब्या. तर आता सर्व खरेदी वगैरे झालीच आहे, पॅकिंग करायची बाकी आहे. आता रात्रीचे वाजलेत ऑलमोस्ट अकरा वाजले, तर त्यामुळे आता पॅकिंग करू आम्ही. आता काय काय आहे सामान किंवा पॅकिंगला काय काय ते तुम्हाला दाखवतो मी. ओके, इथे हा विक्रमचा, म्हणजे जो मला पनवेलला भेटेल विक्रम, त्याचा कॅमेरा आहे. त्याच्या दोन्ही बॅटरी चार्जिंगला लावल्यात सध्या. आणि आपल्या कॅमेऱ्याची गोप्रोची ओरिजिनल बॅटरी जी याच्यासोबत येते ती इथे चार्ज होते. एक आहे कॅमेऱ्यामध्ये. Then हा सारा कचरा आहे. ओके, इथे हे आहे पूर्ण सेटअप. हा आपला गोब्या बसला इथे, हे बॉक्स. ही माझी बॅग आहे. त्याच्यानंतर ही चार हेल्मेटच सेम आहेत. हे वाला माझं आहे, हे वाला हा वाला माझा आहे. हा आहे ओमकारचा. ओके, तो आहे ओमकारचा, एक्सेल साईज आहे वाटतं त्याची. Then आज आजच नितूने गाडी घेतली, त्याचा हा आहे. आणि ऋषीला जायला एक महिना गाडी घेऊन, तो ऋषीच आहे. सो आम्ही बांधिलकी फॅमिली अशी एकामेकांना गिफ्ट करत असतो. <laughs> ओमकारनी मला केला, मी ओमकारला केला. आणि हे दोन सध्या त्या दोघांनी ह्या दोघांना गिफ्ट केली. That's it. हे अगोदरचं ओंकारचं हेल्मेट आणि माझं पण सेम आहे, ते आपण ऑफिस यूजला घालणार. तर आपला इथे हा गोप्रो टेन आपल्या बांधिलकी फॅमिलीने आपल्याला गिफ्ट केलेला गोप्रो टेन. ओके, then आपले ग्लव्ज आहेत, बलाक्लावा आहे हा, विक्रमच्या कॅमेऱ्याची केस आहे हे. त्याच्यानंतर थोडी हार पण घेतला आहे मी उद्यासाठी ride ला जाताना, हार पूजा वगैरे. ते माझं रेन सीटर पॅन्ट आणि रायनॉक्स आहे ते आपलं, ते वरचा रेन सीटर आहे. त्यांनी थोडे कपडे आहेत, बॅगेमध्ये पण कपडे आहेत. आणि हे ही महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे मी चाललो एकटाच, माझ्यासोबत विक्रम आहे, विक्रमचे पप्पा आहेत, पण मी हे हेल्मेट घेऊन जाईल मला घालून, आणि विक्रमचे पप्पा ह्यातलं कोणतं तरी एक वेअर करतील, कारण की ते पिलियन म्हणून आहेत. आणि ही दोन ही दोन हेल्मेट मला नेणं एक टास्क आहे. सो ते आम्ही उद्या सकाळी उठून सर्व पॅक गाडीला मस्त की लादणार आहोत आपल्या नटकीवरती. आणि बघू आता पॅकिंग करू, मस्त झोपू आणि मग सकाळी तीन वाजता चाललं आहे ride करायची. इथून निघायचं ठाण्यावरून पनवेलला चार वाजता कनेक्ट करेल आपल्याला विक्रम, तिथून मग पुढे कोकणातला प्रवास चालू.
तर मित्रांनो, हे उद्याचे सकाळचे कपडे आहेत. हे बॅग आहे, अजून थोडीशी फक्त भरायचे आहेत. ही आपली दोन हेल्मेट. तुम्ही टाईम लॅप्स बघितला असेल तर खूप खूप स्ट्रगल केलं ओमकाराने मी. त्याच्यानंतर आपलं गोप्रो ठेवला आहे, ग्लव्ज आहेत, बलाकावा, सर्व सामान. हे मी उद्या घालेल, हे उद्या विक्रमचे पप्पा घालतील. हे ओमकारचं रेग्युलरचं आहे बस. सो आता आम्ही जातोय झोपायला. So good night, bye bye, उद्या भेटू. पहिली नसलेली पण पहिली ride.